मणिपूर प्रश्नावरती पंतप्रधानांना घेरण्यासाठी त्यांच्यावरती अविश्वास प्रस्ताव आणला गेला होता आणि या अविश्वास प्रस्तावावरती उत्तर देताना पंतप्रधानांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी श्रीलंकेला Katchathievu बेट आंदण म्हणून का दिलं असा जोरदार प्रतिहल्ला केला होता. आता याच्यानंतर जवळपास 6-7 महिन्यांनी परत एकदा हे बेट चर्चेमध्ये आलेले आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष के. annamalai यांनी एक RTI दाखल केला होता, ज्याच्यातील उत्तरानुसार हे बेट श्रीलंकेला सोपवण्यात आलं आणि 1974 मध्ये तत्कालीन सरकारनं, ज्याच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, त्यांनी हा निर्णय घेतला होता. आता या बेटावरून लोकसभेसाठी अजून एक मुद्दा चर्चेमध्ये आलेला आपल्याला दिसून येतोय. या बेटावरूनच पंतप्रधानांनी ट्विटरवरती असं लिहिलंय की eye opening and startling new facts relive how Congress callously gave away Katchatheevu. This has angered every Indian and reaffirmed in people's minds we can't ever trust Congress. म्हणजे या बेटावरून परत एकदा त्यांनी काँग्रेसवरती निशाणा साधलेला आहे आणि काँग्रेसवरती विश्वास ठेवता येणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे ऑगस्ट 2014 मध्ये सुद्धा याच बेटावरून केंद्र सरकार आणि तमिळनाडूतील विविध पक्ष आमने सामने आले होते. पण यावेळेस या मुद्द्याचा वापर काँग्रेस आणि पर्यायाने इंडिया आघाडी यांना घेरण्यासाठी केला जातोय असं म्हटलं जातंय. हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात. हे बेट नेमकं आहे कुठं, याचं महत्त्व काय आहे आणि ज्यावेळेस हे बेट श्रीलंकेला दिलं गेलं त्यावेळेसची नेमकी भूमिका काय होती हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भारताच्या दक्षिणेला असलेलं आणि रामेश्वरमपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर असलेलं हे बेट भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये वादाचा विषय अगदी ब्रिटिशांच्या काळापासून आहे. स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर भारत आणि श्रीलंका हे दोन्हीही ब्रिटिशांच्या वसाहती होते. हे बेट मुळामध्ये भारताचं असल्याचा दावा हा तेव्हापासून केला जातोय. रामनाड राजा नामक जमीनदाराची त्याच्यावरती मालकी होती. म्हणजे 875 पासून ते अगदी स्वातंत्र्य मिळेपर्यंत त्यांचीच मालकी होती असं म्हटलं जाते. मग स्वातंत्र्यानंतर आपल्या इथं जमीनदारी संदर्भात, जमीनदारी ॲबॉलिश करण्यासंदर्भातला कायदा आला आणि नंतर हे जे बेट आहे ते मद्रास प्रेसिडेन्सीकडे गेलं होतं. ब्रिटिश काळामध्ये ते मद्रास प्रेसिडेन्सीचा भाग बनलं होतं आणि पुढे त्याच्या मालकीवरून ब्रिटिश भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये सुद्धा वाद झाला होता. 1921च्या सुमारास हे बेट श्रीलंकेला दिलं गेलं होतं, ब्रिटिशांनी दिलं होतं आणि असं असलं तरी सुद्धा परंपरेने ते भारताचाच भाग राहिलं. पण 1974 मध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये एक करार झाला आणि भारत सरकारने हे बेट श्रीलंकेला दिलं. उद्देश काय होता तर दोन्ही देशातील संबंध चांगले राहावेत आणि ते अधिकाधिक वृद्धिंगत व्हावेत. जेव्हा 1974 मध्ये दोन्ही देशांमध्ये करार झाला तेव्हा कोणालाच कल्पना नव्हती की या बेटाचं स्ट्रॅटेजिक व्हॅल्यू नेमकी काय आहे.
पण गेल्या दशकभरामध्ये चीनची वाढती सामरिक ताकद आणि श्रीलंकेमध्ये त्यांचा वाढलेला प्रभाव याच्यामुळे या बेटाचं महत्त्व या संदर्भात एकूणच फरक पडलेला दिसून येतोय. 1974मध्ये भारत सरकारने जेव्हा हा निर्णय घेतला तर सरकारच्या या निर्णयाविरोधात तमिळनाडूतील तत्कालीन DMK सरकारनं जोरदार निदर्शनं केली होती आणि आम्हाला विश्वासात न घेता हा निर्णय घेतल्याची टीका सुद्धा केलेली होती. जयललिता तमिळनाडूच्या मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी वेळोवेळी या बेटासंदर्भात आग्रही भूमिका घेतलेली होती आणि मागील वर्षी श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे हे भारत दौऱ्यावर येणार असताना तेव्हा तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या विषयावरती चर्चा करण्यासंदर्भात पत्रसुद्धा लिहिलेलं होतं. पण सरकारने या संदर्भात श्रीलंकेच्या पंतप्रधानांसमोर नेमकी काय भूमिका घेतली याची माहिती काही उपलब्ध झालेली नाही. आपण जर का इतिहास आणि भूगोलामध्ये डोकावून पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की 14व्या शतकामध्ये ज्वालामुखीच्या उद्रेकानं हे बेट जे आहे ते तयार झालेलं होतं आणि जर का आपण तुलना केली तर हे बेट अगदी नवीन आहे. सुरुवातीच्या मध्ययुगाच्या काळामध्ये हे श्रीलंकेच्या जाफनाच्या राजाद्वारे नियंत्रित होतं. 17व्या शतकामध्ये रामेश्वरमच्या वायव्येस सुमारे 55 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामनाथपुरममधील रामनाड या जमीनदाराकडे याचं नियंत्रण केलं. ब्रिटिश राजवटीमध्ये ते मद्रास प्रेसिडेन्सीचा भाग बनलं आणि 1921मध्ये भारत आणि श्रीलंका ह्या ज्या त्या वेळेसच्या ब्रिटिश वसाहती होत्या त्यांच्यामध्ये मासेमारीच्या सीमा निश्चित करायच्या होत्या, म्हणून दोन्ही देशांनी या बेटावरती दावा केलेला होता. मग नंतर जे काही सर्वेक्षण केलं गेलं त्या सर्वेक्षणानुसार हे बेट श्रीलंकेमध्ये दाखवलं गेलं, पण भारतातील ब्रिटिश शिष्टमंडळाने या बेटावरती रामनाड राजाच्या मालकीचा हवाला देऊन त्याला आव्हान दिलं होतं आणि मग हा वाद सुरूच राहिला आणि 1974मध्ये ज्यावेळेस भारताने हे बेट श्रीलंकेला बहाल केलं त्यावेळेस जाऊन हा वाद संपलेला दिसून येतोय. आता हा करार नेमका भारत सरकारने श्रीलंकेबरोबर का केला यामागची भूमिका समजून घेणं फार गरजेचं आहे. 1974मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असलेल्या सरकारनं भारत आणि श्रीलंका यांच्यातील सागरी सीमा तसेच बेटांचा वाद कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी इंडो श्रीलंका सागरी करार केला. या करारानुसार इंदिरा गांधींनी हे बेट श्रीलंकेच्या स्वाधीन केलं. तत्कालीन सरकारची धारणा अशी होती की या बेटाचं स्ट्रॅटेजिक व्हॅल्यू कमी आहे आणि या बेटावरील भारताचा दावा सोडल्यानं भारताचं या दक्षिणेकडील शेजारी देशासोबतचे जे संबंध आहेत हे अधिक दृढ होतील. पण या कराराद्वारे मासेमारीच्या अधिकाराचा मुद्दा मात्र सोडवला गेला नाही आणि तमिळनाडूमधले जे मच्छीमार आहेत जे या बेटाच्या बॉर्डर साईडला येतात त्यांच्यासाठी मच्छीमारी करण्यासाठी हे बेट तेव्हा सुद्धा महत्त्वाचं होतं आणि आज सुद्धा महत्त्वाचं आहे.
श्रीलंकेने भारतीय मच्छीमारांना या बेटावर प्रवेश करण्यावरती मर्यादा आणली आणि हे बेट तसंच तमिळनाडू आणि भारत यांच्यातील हा संघर्ष जो आहे हा सुद्धा वाढत गेलेला आपल्याला दिसून येते. याच्यासोबतच श्रीलंकेमध्ये तमिळ इलम संदर्भात जो काही संघर्ष झाला याचा सुद्धा एक अँगल असल्याचं आपल्याला दिसून येतं. 1983 ते 2009 दरम्यान श्रीलंकेमध्ये रक्तरंजित गृहयुद्ध भडकलं होतं. जवळपास 3 दशकं तिथे हा संघर्ष चालला. LTTE बद्दल आपल्याला माहिती आहेच. मग श्रीलंकेमध्ये जे अल्पसंख्याक तमिळ होते त्यांना स्वतंत्र तमिळ राष्ट्र म्हणजे तमिळ इलम हवं होतं आणि त्यासाठी त्यांनी सशस्त्र लढा दिला होता. या बंडखोरांनी Liberation Tigers of Tamil Eelam म्हणजे LTTE ही संघटना स्थापन केली होती. आता या संदर्भातला इतिहास, प्रभाकरनची भूमिका याचा आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. 2009 मध्ये LTTE बरोबरचं युद्ध समाप्त झाल्यानंतर श्रीलंकेने आपली सागरी सीमा जी आहे किंवा आपलं सागरी संरक्षण जे आहे ते मजबूत करण्यावरती भर दिला आणि भारतीय मच्छीमार त्यांच्या हद्दीमध्ये घुसू नये याच्यावरती लक्ष केंद्रित केलं. भारतीय मच्छीमारांनी जर का सीमा ओलांडली तर त्यांना कारवाईला तेव्हा सुद्धा सामोरं जावं लागत होतं आणि आज सुद्धा सामोरं जावं लागतंय. आजपर्यंत श्रीलंकेच्या नौदलाने खूप साऱ्या भारतीय मच्छीमारांना अटक केली आहे, त्यांना कोठडीमध्ये ठेवलेलं आहे आणि खूप साऱ्या मच्छीमारांचा श्रीलंकेतील कोठडीमध्ये मृत्यू झाल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस अशा बातम्या समोर आलेल्या आहेत त्यावेळेस या बेटासंदर्भातला वाद जो आहे तो उफाळून आल्याचा आपल्याला दिसतंय. आता टाइम्स ऑफ इंडियाने या एकूणच बेटासंदर्भात जी काही माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंचं या बेटासंदर्भात काय मत होतं तेही दिलेलं आहे. The then Prime Minister Pandit Jawaharlal Nehru dismissed the issue as inconsequential. I attach no importance to all to this little island and I would have no hesitation in giving up our claims to it. आणि पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं हे वक्तव्य आहे 10 मे 1961 जे टाइम्स ऑफ इंडियाने दिलेलं आहे. आता भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये मच्छीमारांचा विषय जो आहे हा फार मोठा आहे. म्हणजे भारत आणि श्रीलंका हे अगदी शेजारी शेजारी आहेत, दोघांमध्ये पाल्कची सामुद्रधुनी आहे आणि सातत्याने एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन याच्यावरून दोघांमध्ये संघर्ष झालेला आपल्याला दिसून येते. याच्यासोबतच मी मगाशी जसं म्हणलं, तमिळनाडूचा आणि श्रीलंकेचा अगोदरपासूनच संघर्ष राहिलेला दिसून येतोय आणि तमिळनाडूने वेळोवेळी त्यांची ही भूमिका मांडलेली सुद्धा दिसून येते. आता मागे या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा केस दाखल करण्यात आलेली होती. मग तेव्हा अटर्नी जनरल मुकुल रोहितगी हे असं म्हणाले होते की Katchatheevu went to Sri Lanka by an agreement in 1974. How can it be taken back today? If you want Katchatheevu back, you will have to go to war to get it back. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की आता हे बेट आपण वापस कसं मिळवणार? 1974च्या कराराने आपण ऑलरेडी ते श्रीलंकेला दिलेलं आहे. आता जर का ते परत मिळवायचं असेल तर युद्ध हा एकमेव पर्याय आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे.
आता युद्ध सोपं आहे का? म्हणजे सगळेजण म्हणतील की किती वेळ लागतोय असं, श्रीलंका एवढूसा देश आहे, हे बेट लगेच घेता येईल, पण हा विषय वाटतो तितका सोपा नाहीये. आंतरराष्ट्रीय संबंधातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं एवढी सोपी नसतात हे या ठिकाणी समजून घ्या. जो करार 1974 मध्ये केला गेला, या करारानुसार या बेटांवरील श्रीलंकेचा हक्क मान्य करण्यात आलाय आणि तो मान्य करत असताना सरकारने त्यावेळेसचे सर्व ऐतिहासिक पुरावे, दावे आणि कायदेशीर मुद्दे यांची छाननी करून तो निर्णय घेतलेला आहे. पुढे 1976 मध्ये झालेल्या करारामध्ये सुद्धा हे मान्य करण्यात आलेलं आहे आणि ज्यावेळेस हा करार केला गेला तेव्हा भारताच्या सार्वभौमत्वाला कुठेही धक्का लावण्यात आलेला नाही. भारताची भूमी तोडून श्रीलंकेला दिली असती तर एक वेळ समजू शकलो असतो, पण तसंही काही झालेलं नाही. आणि आता जर का हे बेट परत घ्यायचं असेल तर त्यासाठी श्रीलंकेशी युद्ध करावं लागेल आणि अशीच भूमिका आधीच्या सरकारने, म्हणजे ज्यावेळेस मनमोहन सिंग हे पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी सुद्धा घेतलेली दिसून येते. त्याच्यामुळे आता हा विषय फक्त आणि फक्त अस्मिता आणि राजकारणाचा असल्याचं म्हटलं जाते. अस्मिता कुठली? तर तमिळनाडूतील नागरिकांची तमिळ अस्मिता आणि एकूणच राजकारण याच्याशी संबंधित हा विषय. आणि जर काँग्रेस किंवा तत्कालीन सरकारचा याच्याशी काही संबंध असेल किंवा त्यांनी तेव्हा चुकी केली असं जर का म्हणायचं असेल तर भारत आणि बांगलादेश यांच्यातील नुकताच झालेला करार बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. हा करार कुठला आहे तर बॉर्डर एन्क्लेव्ज या संदर्भात. बॉर्डर एन्क्लेव्ज म्हणजे काय तर सीमावर्ती भागात एकाच देशाच्या प्रदेशामध्ये बेटासारखी असलेली दुसऱ्या देशाचे भूभाग. आता हे भूभाग चारही बाजूंनी दुसऱ्या प्रदेशाने वेढलेले असतात, दुसऱ्या देशाच्या प्रदेशाने वेढलेले असतात आणि भारत आणि बांगलादेशमध्ये असे एकूण 162 भूभाग होते. आता त्याच्यातील 51 बांगलादेशी भूभाग भारतीय प्रदेशात आणि त्यांचे एकूण क्षेत्रफळ 7110 एकर, तर 111 भारतीय भूभाग बांगलादेशच्या हद्दीमध्ये होते, त्याचं एकूण क्षेत्रफळ 17,158 एकर. आता हा वाद जो आहे हा पण स्वातंत्र्यापूर्वीपासून चालू होता. पाकिस्तानची निर्मिती झाली, पूर्व पाकिस्तानचा भाग होता तेव्हा सुद्धा हा वाद सुरू होता. वेळोवेळी त्या संदर्भात चर्चा झाली, पण 2015 मध्ये जाऊन या संदर्भात अंतिम निर्णय झाला आणि जो भूभाग भारताकडे असायला हवा होता तो भारताकडे आला आणि भारताने बांगलादेशकडे जो भूभाग असायला पाहिजे तो बांगलादेशकडे सोपवलेला आहे. हा जो विषय आहे हा कधी झाला तर 2015 मध्ये. आता 2015 मध्ये ज्यावेळेस भारताचा काही भूभाग तिकडे किंवा तिकडचा भूभाग इकडे घेतला गेला तर यामागची भूमिका काय होती तर संबंध अधिकाधिक वृद्धिंगत कसे होतील आणि दोघांमधले जे काही संघर्षाचे विषय आहेत ते संघर्षाचे विषय कसे टाळता येईल या संदर्भातली ही भूमिका होती. 1974 मध्ये सुद्धा तत्कालीन सरकारनं संघर्षाची भूमिका टाळून दोन्ही देशातील संबंध कसे वृद्धिंगत होतील हे बघण्यासाठीच तेव्हा तो करार केला होता असं म्हटलं जातंय. आता जर का विद्यमान सरकारला खरोखर असं वाटत असेल की हे बेट श्रीलंकेला दिलं ही चूक झालेली आहे. तर त्यांनी ज्यावेळेस मागच्या वेळेस स्टॅलिन यांनी त्यांना पत्र लिहिलेलं होतं की या संदर्भात तुम्ही श्रीलंकेच्या पंतप्रधानांशी बोला, तर त्यांनी तेव्हा त्यांना बोलणं अपेक्षित होतं की हे बेट तुम्ही भारताला परत करा, किंवा श्रीलंका ज्यावेळेस अडचणीमध्ये होता त्यावेळेस भारताने त्यांना भरीव मदत केली, मग तेव्हा सुद्धा मदत करण्याच्या ऐवजी ते बेट परत करा असं म्हणणं गरजेचं होतं किंवा अशा कंडिशन्स टाकणं गरजेचं होतं असं म्हणता येऊ शकतं. पण परत एकदा आंतरराष्ट्रीय ज्यावेळेस विषय असतात तर तेव्हा त्याची उत्तरं जर तरमध्ये नसतात, तर तत्कालीन परिस्थिती कशी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचे परिणाम कसे होऊ शकतात, ज्याच्यातून विन विन सिच्युएशन दोन्ही देशांसाठी कशी निर्माण होईल हे बघण्यासाठी हे निर्णय घेतले जातात. त्याच्यामुळे याच्याकडे राजकारण आणि अस्मिता याच्या पलीकडे जाऊन पाहणं गरजेचं आहे, नाहीतर प्रत्येकजण किंवा कोणतेही सरकार हे गोत्यामध्येच येणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.